त्याच्यात आहे.
Unable to access memory card.
बरोबर आहे असं म्हणण्यापेक्षा समाज म्हणतोय ते बरोबर आहे, हाच विचार अण्णांनी लोकसभेमध्ये मांडलेला आहे आणि म्हणून अण्णांच्या विचाराबरोबर आपण सगळेजण थांबलो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. दिवसभर आपण या ठिकाणी वंदे अण्णासाहेब हजारे.
मित्रांनो, राळेगणचा हिंदू ट्रस्टचा कॅमेरा या ठिकाणी आहे आणि त्यांनी सूचना केलेली आहे की दोन तीन घोषणा द्या, म्हणजे अण्णांपर्यंत आपला आवाज जाईल.
भ्रष्टाचार में, गुंडागिरी पे, फैशनवार पे, अन्याय पे, दादागिरी पे, भ्रष्टाचार पे.
अतिशय मोठा स्वाभिमान पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मोठ्या बहुसंख्येने अण्णांच्या मागे ठाम उभं राहिलंच पाहिजे आणि अण्णांना सहकार्य दिलंच पाहिजे, कारण अण्णा हे
त्याचा निषेध म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण जेल भरो आंदोलनासाठी या ठिकाणी हजर झालो. या आंदोलनाची पावलं लहान मोठी याच भूमीवर.